हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मला मी कच्च्या केळ्याची भाजी करून दाखवते. हो काही कच्चे केळे सोलून घेतले हिरवे, हो का, असं भरून करायची. आता ह्याला शिजवून घेणार आहे मी. अगोदर अगोदर ह्याची ग्रेव्ही तयार करते. आता हे काही कांदे टाकलेत मी, ह्याच्यामध्ये पुन्हा फोडणी देणार आहे, फोडणी आता देणार नाही. आणि नाही बी टाकलं फोडणीमध्ये काही तरी चालतंय, नुसते जिरे जरी टाकले तुम्ही कांदे भाजल्यावर तरी चालतंय. फोडणीमध्ये मोहरी टाकली की मोहरीचा वास येते, ते फोडणीमध्ये मिक्सरमधून काढली ना ग्रेव्ही की वास येते त्याचा. आता हे कांदे चांगले भाजल्यावर ह्याच्यामध्ये थोडी थोडी हरभऱ्याची डाळ टाकायची आणि थोडे हे खोबरं टाकायचे आणि एक थोडीशी शेंगदाणे टाकणार आहे मोठीभर. शेंगदाणे भाजलेले आहेत म्हणून मी आता ते काढून दाखवत नाही. आणि हे सगळं भरून ना मी कुकरमध्ये एक शिट्टी घेणार आहे. असे ही बाहेर शिजत नाहीत लवकर आणि बेचव लागतात, म्हणून आता कुकरमध्ये ह्याची एक शिट्टी घेणार आहे मी. आता हे सगळं भाजून घेते मी. आता बघा हे कांदा चांगला भाजला, ह्याच्यात खोबरं आणि हरभऱ्याची डाळ टाकली, त्याच्यामुळे उडदाची बी डाळ थोडी टाकली तर चांगली लागते बघा. हे सगळं भाजून घेते आणि मिक्सरमधून काढून ह्याच्यामध्ये मी कांद्यामध्ये लसणाचे एक एक कांदा टाकला होता बरं. मग आता आता हो काही ग्रेव्ही तयार केली बरं का. ह्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ ती टाकून ग्रेव्ही तयार केली, तुम्हाला दाखवले. आणि अर्धा टोमॅटो टाकलाय कच्चा, कच्चा टोमॅटो मुद्दाम टाकलाय, भाजून टाकला नाही, टेस्ट येते म्हणून. आणि हो काही मीठ आहे, हळद आहे, धने जिरे पावडर आहे, थोडीशी मिरची आणि काळा मसाले. माझ्याकडे तिखट कमी खातेत म्हणून मी कमी करता कमी टाकते बरं का. आणि थोडीशी साखर पूड टाकायची, का तर ही ग्रेव्ही असती ना कांद्याची, त्याचा थोडा खरट खरट वा असा हे चव येते म्हणून ह्याच्यामध्ये थोडेसे गूळ नाही तर साखर एवढे एवढीच टाकायची आणि ते सगळं मिक्स करायचं. आता आपण वांगी कशी भरतो ना, आता हो काय चिर चिरून ठेवले, वांगी कशी भरतो तसं त्याच्यामध्ये भरायचं आणि असं बंद करून ह्या कुकरमध्ये शिजवून घ्यायच्या, तीन शिट्ट्या घ्यायच्या ह्याच्या बंद करून. आता ह्याला भरून मी कुकरमध्ये शिजवायला ठेवते. आता हे बघा तेल चांगलं गरम झाले, हे कुकरमध्ये शिजवून घेतलेत केळे. आता हे तेल चांगलं गरम झाले, जिरे आणि मोहरी टाकते त्याच्यामध्ये. आता हे चांगलं तडतडून आले, थोडं पाणी. आता हो का ह्याच्यामध्ये ना थोडा काळा मसाला टाकते, टेस्ट येते म्हणून वरून थोडं, आणि कलर पण येते. आता ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकते.
आणि हे शिजलेले केळे भरलेले आहेत ना, हे टाकते ह्याच्यामध्ये. तरी एवढ्या चार पाच शिट्ट्या घेऊन बी एवढे शिजले नाहीत केळे. आणखीन मला शिजायला ठेवावी लागतील ती. शिजते तर, पण मला आणून दोन तीन दिवस झाले ना. शिजले. आता हे का आपले बटाटे बटाटे वांगी कशी भाजीची आपण फोडणी टाकतो ना, तशी फोडणी टाकून खायला सर्व करायचे. ह्याच्यामध्ये बारीक चिरून जरी तुम्ही टोमॅटो कांदा घातला तरी चालतंय, ग्रेव्ही नाही केली तरी चालतंय. किती छान झाली भाजी बघा, कशी तेल छान सुटलं. माझी जर ही कच्च्या केळ्याची भाजी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही भाजी कशी वाटली. धन्यवाद. तेल सुटले आता ह्याला, ही शिजलेली आहे बरं, छान तेल सुटले. तुमच्याकडे दाळ जर भाजून टाकायची नसली तर बेसन बेसन पण चांगलं भाजून टाकू शकता बरं का तुम्ही, पण डाळीची चव वेगळी येते, बेसनाची चव वेगळी येते. धन्यवाद.